मराठी, हिंदीसह साऊथ सिनेमे गाजवणारी अभिनेत्री म्हणजे genelia deshmukh. तब्बल 12 वर्षांआधी ती देशमुख घराण्याची सून झाली आणि तिने मराठमोळ्या संस्कृतीला अगदी आपलंसं केलं. तुझे मेरी कसम या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान riteish जिनिलियाची ओळख झाली आणि अनेक वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. तर नुकतंच ते दोघे सुद्धा वेड या सिनेमात एकत्र झळकले होते. त्यांचा हा सिनेमा सुपरहिट ठरला. सध्याच्या घडीला riteish genelia महाराष्ट्राचे दादा वहिनी म्हणून ओळखले जातात. मराठीसह बॉलिवूड कलाविश्वातील आदर्श जोडपं म्हणून या दोघांकडे पाहिलं जातं. मनोरंजन विश्वात या दोघांना एवढा मोठ्या प्रमाणात प्रेम मिळण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांचा साधेपणा आणि मनमोकळा स्वभाव. याशिवाय आघाडीची अभिनेत्री असूनही genelia सण परंपरा मोठ्या आनंदाने साजरे करत असते. तर आता परदेशातल्या रस्त्यावर genelia अनवाणी फिरत असल्याचं पाहायला मिळतंय. न्यूयॉर्कच्या रस्त्यावर अनवाणी फिरतेय आणि का नको फिरू, यातच आनंद आहे, असं कॅप्शन तिने या व्हिडिओला दिलंय. परदेशात अनवाणी फिरताना जिनिलियाने तिच्या गुलाबी रंगाच्या हाय हिल्स हातात घेतल्या होत्या. याशिवाय या व्हिडिओला तिने हसते हसते कट जाए रस्ते हे जुनं गाणं सुद्धा लावलं होतं. तुम्हाला जिनिलियाचा साधेपणा आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.